जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सांगली येथे माननीय सचिनभाऊ कदम वेलफेअर फाउंडेशन, समस्या अनेक, पर्याय एकच. फाउंडेशनचा उद्देश प्रत्येक सभासदास स्मार्ट कार्ड ओळखपत्र, प्रत्येक सभासदास दवाखाना बिलासाठी मदत मिळवून देणं, सभासदास मेडिकलमधील औषधांसाठी अर्थसहाय्य देणं, X-ray, sonography, CT scan, MRI यासारख्या तपासण्यांसाठी अर्थसहाय्य देणं, रक्तलघवी व बॉडी चेकअपसाठी अर्थसहाय्य, गरजू गरीब सभासदांच्या मुलामुलींना शैक्षणिक मदत करणं, गरजू गरीब सभासदांच्या मुलींच्या लग्नासाठी अर्थसहाय्य, महिला सभासदांसाठी स्वयंरोजगार करण्यासाठी अर्थसहाय्य व मार्गदर्शन, सभासदास कोणत्याही शासकीय कामात मदत, शासकीय योजनांचा सभासदांना लाभ मिळवून देणं, एखाद्या सभासदावर अन्याय होत असेल तर त्या ठिकाणी सभासदांच्या एकीचं बळ वापरून अन्यायाविरोधात लढा देणं, सभासदास महाराष्ट्र व राज्यलगतच्या भागात काही अडचण आल्यास त्यास जागेवर मदत पुरवणं. तुमच्या प्रत्येक अडचणीत फाउंडेशन तुमच्यासोबत असणार आहे. त्यामुळे एक बिनधास्त मुक्त जीवन जगण्यासाठी आजच या फाउंडेशनचे सभासद व्हा व आपल्या प्रियजनांना पण सभासद करून एक सशक्त समाज घडवून एक चांगलं समाजकार्य करूया. सत्यमुख प्रतिनिधी सुनील माने, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.